नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली जोल्ले ग्रुपकडून एकसंबा बिरदेव यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या 37 लाख रुपयांचं भव्य शर्यती मैदान रविवारी सकाळी पार पडणार आहे. त्यामुळे संध्याकाळी शर्यत मैदान होणार अशा अफवांना बळी पडू नका असं आवाहन जोल्ले ग्रुपच्या वतीनं करण्यात आले. गेले 15 दिवसांपासून सुरू असलेली शर्यत मैदानावरील तयारी पूर्ण झाली आहे. आज सकाळी जोल्ले ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी आप्पासाहेब जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत पुनर्परीक्षण करून पाहणी केली. यावेळी वेगवेगळ्या शर्यतीच्या वेळेबद्दल वावड्या उठवतानाचा निषेध करून कोणत्याही अफवांना बळी पडू नका असं आवाहन करण्यात आलं. यावेळी लाखो शर्यत शौकीन उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
मी अशोक लोकरे, ह्या भागाचे सांसद श्री अण्णासाहेब शंकर जोल्ले आणि व माजी सचिव जोल्ले वहिनीजी आणि मिळून इथं शर्ती ठेवल्यात. उद्या सकाळी ठीक 9 वाजता शर्ती आहेत, परंतु काही लोकांनी 4 वाजता आहेत असं चुकीची अफवा फैलत आहेत. ते 4ला नसून सकाळी 9 वाजताच आहेत. याची सर्वांनी दक्षता घ्यावी व सर्वांनी ठीक 9 वाजता ग्राउंडवर हजर राहावे.
श्री बिरेश्वर यात्रेनिमित्त उद्या सकाळी ठीक 9 वाजता भव्य शर्यतीचे आयोजन जोल्ले ग्रुप यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या शर्यतप्रेमींचे पार्किंगसाठीची व्यवस्था देखील अत्यंत सुंदर रीतीने या ठिकाणी केली गेली आहे. त्याचबरोबर बसण्यासाठी गॅलरीची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. येणाऱ्या शर्यतप्रेमींना शर्यतीचा पुरेपूर आनंद घेण्यासाठी मोठ्या LED स्क्रीनची देखील व्यवस्था या ठिकाणी केली गेली आहे. त्याचबरोबर येणाऱ्या शर्यतप्रेमींना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची पुरेपूर दक्षता जोल्ले ग्रुप या ठिकाणी घेणार आहे. जवळजवळ आमच्या अंदाजाने 4 ते 5 लाख शर्यतप्रेमींची येण्याची या ठिकाणी आशा अपेक्षा आहे.
वगैरे
लाईव्हचा प्रोग्राम देखील आम्ही या ठिकाणी करणार आहे. केल्या त्या ठिकाणी त्याचं पण नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. लाईव्हचं पण टोटल हा 8 किलोमीटरचा पट्टा आहे. जवळजवळ 10 ते 12 गाडींची नोंद ह्या ठिकाणी झालेली आहे. निश्चितच आपल्याला हे पाहायला मिळणार आहे या ठिकाणी आणि जेणेकरून शर्यतप्रेमींना पुरेपूर या शर्यतीचा आनंद घ्यायला येणार आहे. सुरुवात बरोबर 9 वाजता या ठिकाणी शर्यतीला सुरुवात होणार आहे. जेणेकरून आता अशी खोटी अफवा पसरली जात आहे की मैदान 4ला सुरू होणार आहे, असं काही नाही. बरोबर उद्या सकाळी 9 वाजता मैदानाला प्रारंभ होणार आहे. शर्यतप्रेमींनी कोणत्याही खोट्या अफवेला बळी पडू नये आणि ठीक 9 वाजता मैदानावर उपस्थित राहावे. आज अण्णा आलेले आहेत, त्यांनी दिल्लीला अधिवेशनासाठी गेले होते, आज आलेले आहेत ते. आज ते अण्णा जे सांगतील ते तुम्हाला उद्या समजेल.
ಷರತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರದೇಶದ ಜನತೆಗಾಗಿ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ 1 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ, ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನ 75,000 ರೂಪಾಯಿ, ತೃತೀಯ 50,000 ರೂಪಾಯಿ, ಚತುರ್ಥ 25,000 ರೂಪಾಯಿ ಈ ರೀತಿಯಾಗಿರುವಂತಹ ಬಹುಮಾನಗಳನ್ನು ನೀಡುವಂತಹ ಈ ನಾಡಿನ ಏಕೈಕ ಸಂಸದರು, ಅದು ನಮ್ಮ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ನ ಸಂಸ್ಥಾಪಕರು, ಈ ಭಾಗದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಹರಿಕಾರರಾಗಿರುವಂತಹ ಮಾನನೀಯ ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬಣ್ಣ ಶಂಕರ್ ಜೊಲ್ಲೆ ಎನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನೆನಪಿಸ್ತಾ, ಈ ಒಂದು ಕುರಿತಾಗಿ ಬೇರೆ ಅನ್ಯ ಜನರು ಒಂದು ವಿಡಂಬನಾತ್ಮಕವಾಗಿರುವಂತಹ ವರದಿಯನ್ನು ಬಿತ್ತರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾಳೆ ಬೆಳಗಿನ ಜಾವ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಾಳೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ 4 ಗಂಟೆ ಇವೆ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಸಂದೇಶವನ್ನು ಅವರು ರವಾನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ತಪ್ಪು ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಯಾರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ಪರೀಕ್ಷೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಂತರದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಸೂಕ್ತವಾಗಿರುವಂತಹ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನವನ್ನು ನೀಡ್ತೀವಿ. ನಂತರ ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ಳೋದಂದರೆ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ನ ಪರವಾಗಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಾಳೆ ಬೆಳಗಿನ ಜಾವ 9 ಗಂಟೆಯಿಂದಲೇ ನೆರವೇರ್ತಾವೆ ಅನ್ನುವಂತಹ ಮಾತನ್ನು ತಮಗೆ ತಿಳಿಪಡಿಸ್ತಾ ತಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ನಾನು ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ನ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಸರ್ವರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಕುದುರೆ ಗಾಡಿಗಳ ಷರತ್ತು ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ನಾಳೆ ಬೆಳಗಿನ ಜಾವ.